अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. बौद्धिक ज्ञानाबरोबरच विविध क्षेत्रातील कला गुणांना वाव दिला पाहिजे असे मत राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केले. ते शिंदखेडा येथील उज्वल शैक्षणिक संकुलातील श्री स्वामी समर्थ माध्यमिक विज्ञान व कनिष्ठ महाविद्यालय आणि उज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिराच्या रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आर आर पाटील, सचिव इंजिनियर उज्ज्वल पाटील, माजी कृषी सभापती अरविंद जाधव, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते अनिल वानखेडे, धनंजय मंगळे, वीरेंद्रसिंग गिरासे, संग्राम पाटील, उल्हास देशमुख, भिला पाटील, युवराज माळी, विनोद पाटील, जयसिंग गिरासे, सर्जेराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
एक शेर बोल के मैं खत्म करूंगा अभी मेरी बात. चलेगा ना? एक दो.
यावेळी मंत्री रावल यांना रामलल्लाची मूर्ती व सन्मानपत्र देण्यात आले. या कला महोत्सवात महाराष्ट्राची लोककला सादर करणारे व महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडविणारे कलेंचे सादरीकरण करण्यात आले. रौप्य महोत्सवाला मुख्याध्यापक सुरेश पाटील, दीपक पाटील, कृष्णकांत पाटील, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एम डी पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन शीतल पवार, योगिता साळुंखे, विजय जाधव यांनी केले. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
काम. एक नेवाड्यासारख्या छोट्याशा गावामध्ये जन्माला आलेला एक सामान्य शेतकरीचा मुलगा शिक्षणासाठी शिंदखेडा धुळ्याला न जाता थेट राहुरीच्या कृषी विद्यापीठपर्यंत पोहोचतो. तिथे मी पशुसंवर्धनमध्ये डिप्लोमा करेल. आता मला त्या काळामध्ये माहीत नाही, पण नक्कीच त्यांचे वडील काय त्यांना शाळेपर्यंत किंवा राहुरीपर्यंत गेले नसतील. स्वतःच भाडं थोडं जमा करून एस टीला तनगत तिथे पोहोचले असतील. त्या राहुरीमध्ये कोणती गल्ली आहे, कोणती शाळा आहे, कुठं आहे, तिथे पोहोचून ऍडमिशन घेणं काय, डिप्लोमा पूर्ण करणं काय, आणि त्याच्यानंतर त्या सगळ्यांना आवडणारी सरकारी नोकरी घेणं काय. परंतु काम करत असताना पोटामध्ये असलेली आग की मला अजून काय करायचंय, मला अजून पुढे जायचंय, मी स्वतःच काय निर्माण करेल असा मनामध्ये जिद्द होती. आणि त्यांनी त्या नोकरी सोडली आणि त्यांचं छोटंसं वटवृक्ष, छोटंसं रोपटं लावलं आणि पाहता पाहता तीस विद्यार्थ्यांनी चालू चालू झालेली शाळा आज पंधराशे विद्यार्थ्यांची ही शाळा निर्माण झाली आणि जवळजवळ शंभरच्या वर लोक हे त्यांच्याकडे नोकरीला आहे. हे देखील एक मोठी बाब आहे. आज सव्वा एकर जागा मला वाटतं किती कोटीची असेल.